नवरात्र आणि चमत्कारांची भाकीतं हा प्रसंग काही नवा नाही. आता यातच आणखी एक प्रसंग जोडलाय. चक्क चांदीचे डोळे लागून असलेलं नारळ आढळल्याची बातमी राळेगाव येथील बोरी इचोळ येथे उघडकीस आली आहे. येथे घटस्थापनेच्या दिवशी हा अद्भुत चमत्कार देवीने दाखवल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. घटस्थापनेच्या दिवशी हा अद्भुत चमत्कार देवीने दाखवल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. बोरी इचोड येथील प्रकाश बावणे यांची सून अंजली बावणे ही पहाटेच्या दरम्यान सडा सारवण करण्याकरिता शेण आणायला गेली असता त्या शेणामध्ये चांदीचे दोन डोळे लागून असलेलं नारळ तिच्या हाती लागलं. त्यामुळे एक अद्भुत चमत्कार घडल्याची प्रक्रिया बावणे कुटुंबियांनी व गावकऱ्यांनी व्यक्त केली. हा चमत्कार आणि ते डोळे असलेलं नारळ बघण्याकरिता गावातील महिलांनी व नागरिकांनी बावणे यांच्या घरी प्रचंड गर्दी केली होती.
श्रीफळमध्ये तुम्हाला चांदीचे दोन डोळे लावून एक श्रीफळ मिळालं. काय वाटते तुम्हाला याच्यावरून?
मला ती देवी वाटते, देवी देवी.
कुठं सापडलं तुम्हाला?
मला शेणाच्या पोट्यामध्ये.
केव्हा?
5 वाजता सकाळी.
अच्छा, कशासाठी तुम्ही गेले होते सडा टाकायला?
हां, सडा टाकासाठी शेण आणायला गेली होती मी.
हां.
तर ते शेण कालवताना माझ्या हातामध्ये आलं.
श्रीफळ?
हो.
अच्छा, तर यावरून आता तुम्हाला काय वाटते?
यावरून मला देवी वाटते.
देवी वाटते?
हो.